पाच जून अर्थात जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सिन्नर आगार व शिवसेना प्रणित एस टी कामगार सेनेच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या वनप्रस्थ फाउंडेशनच्या सभासदांचा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी असंख्य वनप्रेमींकडून त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी रोपांसोबत रोख स्वरूपात देणगी देण्यात आली व त्यांच्या उपक्रमास हातभार लावण्यात आला. पाच जून अर्थात जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून भारतीय कामगार सेना संलग्न सिन्नर आगार महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या वतीने सिन्नर बसस्थानकात गेल्या अनेक दिवसापासून सिन्नरच्या पर्यावरणात रक्षणासाठी प्रयत्नशील असलेले वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य दत्ता बोराडे, राजेंद्र क्षत्रिय, अनिल जाधव, डॉक्टर महावीर खिवनसरा आदी सदस्यांचा जागतिक पर्यावरण दिनी सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी उपस्थित होते. तर कार्यक्रमास सिन्नर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बाळू उगले, नगरसेवक रुपेश मुठे, ललित तनपुरे, मंगेश वाजे, उद्योजक गणेश ठोक, निशांत रायते, नंदू साळे, स्थानक प्रमुख सविता काळे, भरत शेळके, आगार अध्यक्ष सचिन धोंडगे, प्रसिद्धी संजीव, निलेश करपे, दत्ता सांगळे, श्याम पोरजे, देवा सांगळे, उद्धव गवळी, राजेंद्र जाजू, विलास केदार, शोभा आव्हाड, आर डी ओढेकर आदी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी वनप्रस्थ फाउंडेशनचे कार्य पाहून रोपांसोबत रोख स्वरूपात मदत देऊ केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन देवा सांगळे यांनी केले, तर आभार संचित सांगळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दयानंद बैरागी आदींनी परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन सिन्नर आगारातर्फे कृती समिती व प्रशासनाच्या आयोजनाने साजरा केला गेला. यात वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी सर्वांना आपल्याला मार्गदर्शन केलं आणि सिन्नर आगारातही दरवर्षी वृक्ष ला लागवडीचा कार्यक्रम हा साजरा केला जातो आणि त्याचं संवर्धन केलं जातं. खरं तर एक करोना महामारीच्या काळात आपणास ऑक्सिजनचं महत्त्व किती मोठ्या प्रमाणात आहे हे कळून चुकलेलं आहे. अक्षरशः आपल्याला दामदुप्पट किंमत मोजूनही ऑक्सिजन मिळत नव्हतं आणि त्या प्रसंगी अनेक आपल्या आप्तेष्ट असतील, जवळचे मित्र, नातेवाईक यांना गमवावं लागलं केवळ ऑक्सिजनच्या अभावी. तर आज पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना मी आवाहन करेल की आपण सर्वांनी वृक्ष लागवड करावी आणि त्याचं संवर्धन संगोपन करावं, जेणेकरून येणाऱ्या काळात आपणास अशा महामारीपासून नक्कीच एक धडा घेता येईल.
नमस्कार. आज माझे मित्र देवाभाऊ सांगळे तसेच एस टी आगाराचे त्यांचे सगळे सहकारी यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं. आज आमंत्रण असं एकदम विशेष होतं की वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य आमचे मित्र वर्गमित्र दत्ताभाऊ बोराडे यांचा सत्कार या ठिकाणी वर्गमित्रांनी आयोजित केला होता. आणि खऱ्या अर्थानं जर आज बघितलं, दत्ताभाऊ जे काम करतोय सिन्नर शहर असेल किंवा तालुक्यात असेल, अतिशय इतर सगळ्यांना प्रेरणा देणारं काम आहे. वृक्षारोपण ही जागतिक गरज आहे. ही जागतिक गरज समजून आपण आपल्या ज्या काही अंगणातील जागा असतील छोट्या मोठ्या, त्या छोट्या मोठ्या जागेवर जर मोठं झाड लावता येत नसेल, कमीत कमी एखादं छोटंसं रोपटं लावून त्याचं संगोपन करावं व आपल्याला मोफत ऑक्सिजन देणारे हे जे काही वृक्ष आहे यांचं आपण संगोपन करावं असं मी या निमित्तानं सर्वांना विनंती करतो. आणि आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्व सिन्नरकरांना मी शुभेच्छा देतो.
पाच जून जागतिक पर्यावरण दिन. आज जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून आमचे वर्गमित्र श्री देवाभाऊ सांगळे यांनी व एस टी महाकामगार सेनेच्या वतीने हा जो वनप्रस्थ फाउंडेशन टीमच्या वतीने जे उपक्रम चालू आहे वृक्षारोपणाचा, त्याचा जो सत्कार केला आहे तो आम्ही त्यांचा सत्काराचा स्वीकार करतो व पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्ही त्यांना निश्चितच एक चांगला उपक्रम हे करून वृक्ष लागवडीचं ध्येय हे पटवून त्यांना दिलेले आहेत आणि वृक्ष लागवडीच्या हिशो औचित्य साधून आणि पर्यावरण दिनाचं औचित्य सांगून मी सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की आपण प्रत्येकाने पर्यावरण दिनाच्या दिवशी फक्त वृक्ष लागवडच करून आपण निसर्गाचं संगोपन केलं पाहिजे असं नाही, पण आपल्या जवळचा परिसर स्वच्छ ठेवणं म्हणा किंवा आपल्याजवळ किमान एरियात जर पाच एक वृक्ष लावून त्याचं किमान तीन वर्ष संगोपन करून त्याचं वटवृक्ष कसं होईल हे बघावं, एवढंच मी आवाहन करू इच्छितो.
सांगळे, महाराष्ट्र एस टी कामगार सेना नाशिक विभागीय सचिव आणि राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारातील एक घटक या नात्याने ज्या पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून नियमितच महाराष्ट्र एस टी कामगार सेना व सिन्नर आगारातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवताना एक समाज बांधव म्हणून आपण सर्वजण निश्चितच बघत असतात. एक जून रोजी आपण या कोरोना महामारीच्या गंभीर काळात रस्त्यावर उतरून काम करणारे माननीय प्रांतसाहेब असो, माननीय तहसीलदार साहेब असो, माननीय सर्व पोलीस प्रशासन असो, या सर्वांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान आपण एक जून रोजी केलेला आहेच. त्याच धर्तीवर आमचे बालमित्र, वर्गमित्र, वनप्रस्थ फाउंडेशनचे स सर्व सन्माननीय पदाधिकारी दत्ताजी बोराडे यांचा आज पर्यावरण दिनानिमित्त एक प्रोत्साहनपर कार्यक्रम करण्याचा मानस एस टी कामगार सेनेच्या सिन्नर आगाराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकाळी व्यक्त केला आणि त्याच अनुषंगाने Dattaji Borade, doctor Mahavir Khivansara sir, Anilji Jadhav sir तसेच राजाभाऊ क्षत्रिय हे सर्व सन्माननीय वृक्षप्रेमींचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. हा सन्मान करताना एक प्रोत्साहन आणि जनजागृती म्हटलं तर काही हरकत नाही. या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं डॉक्टर साहेब असो, दत्ताजी असो, यांनी जे आव्हान तुम्हा आम्हाला केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण एक तरी वृक्ष लावावं असं नम्र त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि त्यांनी केलेल्या आव्हानाच्या अनुषंगाने जी जी जमेल ती शक्य होईल ती मदत या वनप्रस्थ फाउंडेशनला करावे असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी नम्र आव्हान करतो. आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा सिन्नर आगार महाराष्ट्र एस टी कामगार सेना नाशिक विभाग या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.